हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. बो
अरे आता तर झोपला होता, आता कुठून गेला? हं?
काय आणलं बघ मम्माने. हे डाळ लागली आहे आणि आता काय चालू आहे कुकी?
चल
काय चालू बेटा?
चल, ते फ्रीज मध्ये ठेव.
फ्रीजमध्ये ठेव बेटा,
ओ बाळा, तसं नको फिरू रे, ते औषध सगळं निघून येईल रे.
फ्रीजमध्ये ठेव, फ्रीजमध्ये जा. सो सकाळची सुरुवात आमची काहीशी अशी लिंबू पाणी, जिरा वॉटर, आव्यांचा नाश्ता, कुकर, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये स्टार्ट.
तुझं काही नाही, तुझं ते तिकडे तुझं शिरा इकडे.
जेव्हा जेव्हा पप्पांना मेडिसिन्स घ्यायचे असतात तेव्हा आव्यांचं मेडिसिन काढून द्यायचं काम असतं. पाणी पिला का तू? पाणी पिला? ये बाई, इथे बॉटल आणली आहे. अरे बापरे,
नको रे बाळा, काढू ते.
नीट कर ना. चुकीचं लागलं, नीट कर ते, नीट कर, चुकीचं लागलं. काय म्हणतो, काय करायचं त्याला?
काय बघतो तू?
अच्छा, ते बघायचं असतं का? का रे अवेश, काय तुला काय बाबा ते काय बघायचं तुला? सो हॅलो, सो विंटरसाठी तुम्ही असा काहीसा छान लुक करू शकता. तुमच्याकडं छान असं जर स्वेटर असेल, ॲक्च्युली हे H&Mचं आहे आणि याने खरंच खूप वॉर्म अशी फिलिंग येते. आणि अशी एक ट्राउझर ऑफिस वेअर, आणि याच्यावरती आता याच्यावरती ब्लॅक डॉट्स आहे म्हणून माझ्याकडं ऑलरेडी ब्लॅक बॅग आहे. आणि त्याच्यानंतर you can wear a shoes, थोडासा फॉर्मल थोडा कॅज्युअल असा लुक येईल. असा काहीसा हा लुक असणार आहे. गेले तो लहानाची 7:30ला होती, यांची लेट होते.
नाही, मी ते दुकानाचं काय आहे असं म्हणून म्हणतो,
ते आहे ना तिचा भाऊ,
पण कोणीतरी लगेच पटकन येईल.
ते नाही हा असेल, पण सध्या तो त्यांचं ते भाऊ येतो ना मग मधून मधून, काका किंवा भाऊ.
आता हे तर 10 दिवसांनीच येणार आहे.
लवकर नाही आता तो मिस्टर चौधरी तर खूपच हुशार आहे. ते दोघं नवरा बायको.
सकाळची सुरुवात माझी असते एक ग्लास काढा, त्याच्यानंतर लिंबू, चिया सीड्स आणि हनी आणि गरम वॉटर, गरम पाणी. हा, तर आज मस्त हेअर वॉश केलं. आज बुधवार आहे, पण म्हणतं गुरुवारी करत नाही म्हणून म्हटलं चला बुधवारपासून स्टार्ट करू. केस सुकायला पाहिजे रे माझे, थंडी वाजते रे. काय खेळतोय दाखव. अच्छा, आणि कसं करायचं ते? आणि मग कसं करायचं? अच्छा, असं करायचं.
तिथे जाईल का ते? सेप्टाचं कसं आहे?
जिरा वॉटर होत आहे थर्ड वॉटर.
इकडे.
सकाळची सुरुवात माझ्या अशा वॉटर्सनी असते. सगळे पाणी. आता जिरा वॉटर घेते.
ते जाईल का तिथे? तिथे नाही टाकायचं ते.
हे असं जिरा वॉटर थर्ड. हे 3 वॉटर घेतले ना की मला लंचपर्यंत काहीच भूक लागत नाही.
सेप कुठे आहे त्याचा?
तर हे एक असं म्हणजे आहे आणि खूप पोट भरल्यासारखं पण वाटतं. तर चला, आजच्या लंचमध्ये काय बनवलेलं आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे Weightloss जर्नी अजूनही आपली तशीच आहे. मी जसं मला जमेल तसं मी फूड दाखवते. सो आजच्या लंचमध्ये मस्तपैकी असा फ्राईड राईस आहे. तर ह्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च, गाजर आणि त्याच्यासोबत असे फ्राईड पनीर जे आहेत ते घेतलेले आहे. आजच्या लंचमध्ये ना ह्या सगळ्या गोष्टी असणार आहे. तर सोबत फ्रूट्समध्ये असणार आहे थोडंसं माझ्या माहितीप्रमाणे डाळिंब आहे, good source of vitamin C, good source of vitamin C. आणि असा हा पनीर एका साईडला टाकलेला आहे.
तर हा फ्राईड राईसमध्ये थोडासा फ्राईड मसाला आहे आणि असे रेड ग्लोबचे स्वीट इंडियन ग्रेप्स मागले आणले होते लास्ट टाईम रिलायन्समधून. तर हे ग्रेप्स माझ्याकडे मी लंचमध्ये ट्राय करते घ्यायचे म्हणून. तर असे ग्रेप्स, सो असे छान आम्ही डाळिंब पप्पा करून ठेवतात. तर असं छान असं डाळिंबाचे दाणे आहेत. पप्पा, तुम्ही डाळिंब खाता ना पण? कारण मी आता जेव्हापासून हे करते तेव्हापासून मीच खाते वाटतं डाळिंब. ओके, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, लय जोरात गेली होती आव्यांशी गाडी तर. अरे बापरे, खूपच जोरात जाते बाबा. थंडी वाजते का तिला? तिला थंडी वाजते? तिला थंडी वाजते का विचार. अरे बापरे, ते गार्डनमध्ये गेलो ना, त्याला मी म्हणते ते घोड्याला तहान लागले की विचार, तर घोड्याच्या तोंडाला असं असं करतो.
हम्म.
त्याला म्हणलं घोड्याला विचार भूक लागली का, तर तो घोड्याच्या तोंडाला असं असं करतो. <laughs> आओ, ते डॉगी कसा करत होता काल? कसा कसा? आणि ती कॅट, कॅट आणि कॅट कशी करत होती? ते <laughs> डोळे पण झाकते का ती? कशी करते? सिया कुठे गेली काल? सिया गेली ना बुर ट्रेननी? सिया बुर गेली ना? का रे अव्यांश, अव्यांश, सिया बुर गेली?
का सिया भेटली होती?
हो, काल ते गेले ना सगळे राजस्थानला.
त्यांचं कोणी हे गेलं वाटतं.
सो आज मी तुमच्या शेअर करणार आहे असा कुर्तीचा लुक. हा ट्युनिक टॉप आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे ज्वेलरी मी ऑलरेडी घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आज हेअर वॉश केलेलं आहे, माझे हेअर असे एकदम सिल्की सिल्की वाटतात आहे. हातामध्ये अशी छानपैकी फॉसिलची वॉच आणि आपलं नेहमीचं ब्रेसलेट. तर इयरिंग्स घातले, त्याच्यामुळे जास्त काही बाकीचे ऑर्नमेंट्स नाही घातले. मी ते चेन वगैरे. सो आता राहिला तर प्रश्न मेकअपचा. आता ह्याच्यावरती मेकअप जो आहे तो तुम्ही ऑफिस वेअरसाठी जर असा ट्युनिक टॉप आणि असं छान मी पूर्ण लुक दाखवते तुम्हाला, तर घालत असाल तर मेकअप पण तुमचा असा एकदम मिनिमल वगैरे पाहिजे. तर चला आपण स्टार्ट करूया. Start with the makeup. तर फेस छान असा वॉश करून घेतल्यानंतर मी आंघोळ झाल्यानंतर सीरम जे माझं आहे ते लावल्यानंतर मी परत फेसवॉश असा करत नाही, फक्त पाण्याने हायड्रेटेड राहतं. असं आहे. थोडंसं मॉइश्चरायझर मास्क आहे, त्याच्यानंतर थोडंसं सनस्क्रीन. सनस्क्रीन. सो कुठे कुठे अजून तुम्हाला थंडी वेगळं पडली, माझा क्वेश्चन पण थोडासा चुकीचाच आहे, बट किती थंडी पडली तुमच्याकडे? आमच्याकडे जर बघायला गेलं तर 24 अशी आहे सकाळच्या टायमिंगला, 24 अंश सेल्सिअस. सो भरपूर आहे. तुमचा हां, लिप बाम. तर ह्यावेळेस मी निव्याचं स्ट्रॉबेरी शाईनचं लिप बाम यूज करते. जो जुनावाला होता ना, हा निव्याचा होता, पीच शाईन असा होता, पण आता स्ट्रॉबेरीचा आहे. बिलीव्ह मी, माझे अजूनही होठ काहीच क्रॅकचा प्रश्न नाही आहे. मी एवढे सारे प्रोडक्ट यूज करूनसुद्धा बेस्ट आहे. चला, त्याच्यानंतर थोडासा लिटल त्या दिवशी मी क्लीनअप करायला गेले होते 1-2 दिवस आधी, त्यांनी खरंच माझं खूप सुंदर क्लीनअप केलं. माझं पूर्ण नाक क्लीन केलं, जेवढे काही नोट्सेस वगैरे होते सगळे क्लीन केले. तर मस्त, म्हणजे एक्सपिरियन्स मस्त आहे त्याचा. मी सलूनचं काही नाव घेणार नाही, कारण हा काही प्रमोशनल व्हिडिओ वगैरे नाही आहे. ओके, जास्त काही नको, कारण काय होतं थंडी आहे आणि मग ते सगळं चालू आहे. जास्त केलं.
Minimal makeup. असं तुम्ही ऑफिसला पण असं छान लुक करून जाऊ शकता कधीतरी, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. कारण नेहमी ते पॅन्ट शर्ट घालून ना कंटाळा पण येतो, हे थोडासा चेंज पाहिजेच ना. सो त्याच्यासाठी म्हटलं चला आज असं लुक घेऊन येऊयात. तर हा लुकही कसा वाटेल तुम्हाला, वाटतो आहे I mean sorry, हे मला नक्की कमेंटमध्ये ऐकायला आवडेल. पण मी एवढे लुक्स टाकते, मला कोणी कमेंटच करत नाही की लुक गुड और खरं त्याच्यामध्ये काही इम्प्लिमेंट कर किंवा अजून दुसऱ्याचे काहीतरी लुक्स दाखव. मला तर वाटतं की मला पण वाटतं ना की मला पण थोडंसं प्रश्न करावी आणि मग मी त्याचे छान छान उत्तरं द्यावीत. ठीक आहे, so it's up to you. मी त्याच्यामध्ये जास्त काही बोलू नाही शकत, कारण आपली फॅमिली खूप चांगली आहे. असेच राहा छान छान. सो चला, डन. थोडीशी शेवटची शाईन. ला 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 ला. ऐक, जास्त झालं. तर प्रॉब्लेम असा आहे ना, हे हायलाइटर लावलं की लवकर निघत नाही. You should always eyeliner. आज ना मी आयलायनर लावायला शिकली आहे. पहिले मला इतकं जमायचं नाही, बट आता प्रॅक्टिस झाली आहे, सो जमायला लागलं आहे. मला ना याच्यामध्ये थोडासा ब्ल्यू शेड पण द्यायचा आहे, कारण I am wearing today little blue. So माझ्याकडे ना सगळ्यांनाच माहिती आहे आता, माझ्याकडे खूप मिनिमल प्रोडक्ट आहेत. अगदी काहीतरी जस्ट आहे, असं जाणवत पण नाही. So this is my look. Yeah, lipstick. So हां, Revlon, it's good brand. त्याची लिपस्टिक आहे माझ्याकडे.
पण प्रॉब्लेम काय होतो ना, अशा जी लिपस्टिक आहेत ना, तर ह्यांचं असं आहे की त्या लगेच अशा खूप अशा उठून दिसतात. त्याच्यामुळे मला ना न्यूड शेड हा लावायलाच लागतो. सो मी न्यूड शेड शोधते आहे, जास्त हायलाईट दिसत होतं. वेगळा शेड जनरेट झाला आहे, हे बघा. Yes, so this is my look. मला दाखवते. मी आज लुक तुमच्यासोबत क्रिएट केलेला आहे. हा लुक कसा वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. सो चलो, व्लॉग इथे एंड करते. भेटू एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मध्ये मला ओपन हेअर्स छान दिसतात या लुकवरती की बांधलेले, ते पण मला सांगा. हे बघा असं.